Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महाशिवरात्रीनिमित्त वडूज येथील श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात आज 26 रोजी सकाळी 8 वाजता श्री विश्वराध्याय रुद्रमंडळ वडूज यांचे रुद्रपठण, तर सायंकाळी 7 वाजता महाआरतीचं मोठं आयोजन करण्यात आलं. यावेळी वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, भाजप तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान दिवसभर शिवभक्तांना प्रसाद म्हणून दूध व खिचडी वाटप करण्यात आलं. सकाळी 7 वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली, तर रात्री 9 ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत हरिभक्तपरायण बालकीर्तनकार जनाई महाराज कोकाटे, संगमनगर, वैजनाथ परळी यांचे महाशिवरात्रीनिमित्त कीर्तन होणार आहे. तदनंतर रात्री 12:27 मिनिटांनी ते 1:16 मिनिटं बेल अर्पण सोहळा पार पडेल. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र. महाशिवरात्रीनिमित्त वडूज येथील श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात आज 26 रोजी सकाळी 8 वाजता श्री विश्वराध्याय रुद्रमंडळ वडूज यांचे रुद्रपठण, तर सायंकाळी 7 वाजता महाआरतीचं मोठं आयोजन करण्यात आलं. यावेळी वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, भाजप तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान दिवसभर शिवभक्तांना प्रसाद म्हणून दूध व खिचडी वाटप करण्यात आलं. सकाळी 7 वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली, तर रात्री 9 ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत हरिभक्तपरायण बालकीर्तनकार जनाई महाराज कोकाटे, संगमनगर, वैजनाथ परळी यांचे महाशिवरात्रीनिमित्त कीर्तन होणार आहे. तदनंतर रात्री 12:27 मिनिटांनी ते 1:16 मिनिटं बेल अर्पण सोहळा पार पडेल. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र. महाशिवरात्रीनिमित्त वडूज येथील श्री काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात आज 26 रोजी सकाळी 8 वाजता श्री विश्वराध्याय रुद्रमंडळ वडूज यांचे रुद्रपठण, तर सायंकाळी 7 वाजता महाआरतीचं मोठं आयोजन करण्यात आलं. यावेळी वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे, भाजप तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. दरम्यान दिवसभर शिवभक्तांना प्रसाद म्हणून दूध व खिचडी वाटप करण्यात आलं. सकाळी 7 वाजल्यापासून भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली, तर रात्री 9 ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत हरिभक्तपरायण बालकीर्तनकार जनाई महाराज कोकाटे, संगमनगर, वैजनाथ परळी यांचे महाशिवरात्रीनिमित्त कीर्तन होणार आहे. तदनंतर रात्री 12:27 मिनिटांनी ते 1:16 मिनिटं बेल अर्पण सोहळा पार पडेल. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
हर हर महादेव. शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण सोहळा कालावधी 23 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी, श्री महादेव मंदिर ट्रस्ट, वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांनी आयोजित केलेलं शिवलीलामृत ग्रंथाचे 17 वर्ष आहे. काशी विश्वेश्वर मंदिराच्या आज या पवित्र दिवशी महाशिवरात्री निमित्त मोठ्या प्रमाणात भाविक मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी, काशी विश्वेश्वरांचा आशीर्वाद घेण्यासाठी येत आहेत. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. महाशिवरात्री निमित्त आमच्या सातारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने, पोलीस स्टेशनच्या वतीने शुभेच्छा. त्याचबरोबर त्यांच्या ज्या मनोकामना आहेत त्या निश्चितच पूर्ण होतील. कारण ते जागृत देवस्थान आहे आणि पूर्ण भक्तांना किंवा सगळ्या जगाचं कल्याण करण्यासाठी श्री आपल्याला माहीत आहे, शंभू महादेवामध्ये ती शक्ती आहे आणि जगाचं तारण करणार किंवा निर्मिती त्यांच्यापासूनच झालेली आहे. बाकी सर्व गोष्टी ह्या नश्वर आहेत. ईश्वर हा अमर आहे आणि त्याच्याशी आपल्याला जे एक मनातून असलेली अटॅचमेंट आहे, त्या अटॅचमेंटमुळे आपण या ठिकाणी नतमस्तक होतो. त्यामुळे आपण पवित्र, शुद्ध आणि सात्विक श्रद्धेवर उत्तरोत्तर होत आहोत. आणि अतिशय आनंदाची गोष्ट की 17 वर्ष आहे आणि सुरू केल्या, सुरुवात झाली श्री गणेशाला तेव्हापासून ते 17 वर्षापर्यंत या ठिकाणी आपल्या भाविक भक्तांची अतिशय संख्या ही दरवर्षी वाढत आहे. तर सर्वांना मी शुभेच्छा देतो. त्यांच्या सुरक्षेची काळजी या ठिकाणचे ट्रस्टी आणि पोलीस डिपार्टमेंट, आमचे अधिकारी कर्मचारी घेत आहेत. अनेक या ठिकाणी भाविक देखील स्वयंशिस्त पाळत आहेत. त्याबद्दल मी त्यांचा मनाशी आभारी, धन्यवाद. आणि या ठिकाणी आयोजित केलेल्या महाप्रभू बालकीर्तनकार जनाई महाराज कोकाटे यांचे आज सायंकाळी 9 ते 12 यावेळी जे कीर्तन आहे, त्या कीर्तनाचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि आपल्या जीवनाला अधिक एक सुखद बनावे किंवा जीवनामध्ये काही पवित्रता आणावी, आचरणामध्ये, वागण्या बोलण्यामध्ये आणि मोक्ष प्राप्तीकडे आपली वाटचाल असावी. जय भीम.
हर हर महादेव. वडूज नगरीच्या काठावरती, वेदावती नदीच्या काठावरती बसलेले महादेव मंदिर पुरातन काळापासून या मंदिरामध्ये या महादेवाचं दर्शन घेण्यासाठी इथल्या भाविकांना या मंदिराचा लाभ होतो. खरं तर या वडूज नगरीच्या वैभवामध्ये वाढ करण्याचा एक आगळावेगळा उपक्रम या महादेव मंदिर ट्रस्ट आणि ट्रस्टच्या माध्यमातून या वडूज नगरीमध्ये दरवर्षी महाशिवरात्रीला हा महोत्सव या ठिकाणी आयोजित केला जातो. अनेक वर्षाचं परंपरेचं हे श्रद्धेचं स्थान असलेलं महादेव मंदिर या काशी विश्वेश्वराच्या दर्शनाचा लाभ आज या ठिकाणी मला लाभला. या महादेव मंदिराच्या ट्रस्टचं खरं तर कौतुक केलं पाहिजे, कारण कोणतंही आर्थिक पाठबळ कोणाचंही न घेता भक्तांच्या दानावरती आणि त्यांच्या भक्तांच्या वर्गणीवरती या ठिकाणी हा उपक्रम, हा महोत्सव या ट्रस्टच्या माध्यमातून अध्यक्ष विजयजी माळी तसेच सचिव आमचे मित्र शेखरजी जाधव, या ट्रस्टचे असणारे संचालक या ठिकाणी बसलेले आमचे मित्र मोठेदादा, त्याचबरोबर दिनेशजी शेट्टी असतील, संतोषराव जोशी असतील, त्याचबरोबर महेशजी इगावे, भरत गणवर तसेच प्रमोदजी बुगड फार हिरिरीने हा कार्यक्रम दरवर्षी संपन्न करत असतात. दरवर्षी या ठिकाणी भक्तांच्या दर्शनाच्या वेळी सकाळपासून 7 वाजल्यापासून रात्री 10 ते 11 वाजेपर्यंत जेवढी दर्शनाची रांग असते त्या भक्तांना दुधाचं वाटप करून सकाळपासून त्यांचं दर्शन झाल्यानंतर त्यांना या ठिकाणी आपण दुधाचं वाटप करता तो उपक्रम अतिशय स्तुत्य असल्याने या ठिकाणी चर्चेचा विषय असतो की 20 ते 25 हजार भाविक या ठिकाणी दररोज महाशिवरात्री दिवशी दर्शन घेतात. फार पुरातन असं मंदिर आणि या मंदिराचं दर्शन घेत असताना दुसऱ्या दिवशी या ठिकाणी आपण महाप्रसादाचं आयोजन करता. 20 ते 25 हजार भाविक या ठिकाणी अन्नदानाचा लाभ घेतात आणि महाप्रसादाचा लाभ घेऊन अत्यंत चांगल्या भावनेनं या वर्षामध्ये चांगले भविष्यामध्ये लहान मुलापासून वृद्ध माणसांपर्यंत आपापल्या चांगले आशीर्वाद घेऊन, या दर्शन घेऊन या ठिकाणी भाविक येत असतात. अत्यंत कौतुकास्पद हा उपक्रम या ठिकाणी महादेव मंदिर आणि ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी राबवला जातो. खरोखर आज भाग्याचा दिवस. इथे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना महादेव प्रसन्न व्हावा आणि या मंदिराची उत्तरोत्तर प्रगती करण्याच्या उद्देशानं मी महादेवाचरणी सरकारला सुद्धा विनंती करेन की या ठिकाणी शासकीय अनुदान देऊन या मंदिराचं महात्म्य वाढवावं, यासाठी या मंदिराला चांगला दर्जा मिळावा यासाठी शासनाने प्रयत्न करावे अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या मंदिराच्या अध्यक्ष असतील, सचिव असतील, संघटने या ट्रस्टचे सगळ्या संचालक असतील, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम आपल्या माध्यमातून अविरत पार पडावा, पुढच्या पिढीला या महादेव मंदिराचं महात्म्य कळावं अशा पद्धतीची या ठिकाणी भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
वडूज नगरीतील अतिशय देखणा सोहळा महाशिवरात्रीचा हा महादेव मंदिर ट्रस्टमध्ये या ट्रस्टनी जो गेले 5 दिवस हा कार्यक्रम सुरू आहे. या सोहळ्यामध्ये वडूज नगरीतील सर्व ग्रामस्थांना या ट्रस्टच्या वतीनं मंदिरामध्ये दर्शन घेण्याचा सोहळा, महाप्रसाद घेण्याचा सोहळा जो निर्माण केला, या सोहळ्याबद्दल मी ट्रस्टचे वडूजचा नागरिक या नात्यानं मनपूर्वक त्यांचं मी स्वागत करतो आणि दरवर्षी असाच हा सोहळा कार्यक्रम सुरू राहावा अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो.
महादेव मंदिर वडूज हा जो 17 वर्षापासून पारायण सोहळा चालू आहे, या पारायण सोहळ्याला वडूज पोलीस स्टेशनचे फौजदार साहेब, श्री सोनाने साहेब व त्यांचे सर्व सहकारी मित्र यांचे 5 दिवस आम्हाला भरपूर सहकार्य लाभते आणि यावर्षी भरपूर सहकार्य लाभले, त्याबद्दल त्यांचं आभार प्रकट करतो. ट्रस्टच्या वतीनं त्यांचा धन्यवाद देतो. तसेच राजकीय विभागातील सर्व थोर मोठे इतर सर्व ग्रामस्थ या सर्वांनी इथे हजेरी लावून आमच्या ट्रस्टच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचे आभार प्रकट करतो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.